मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारभाव हे होते जे कमी झालेले होते. आता सोयाबीन बाजारभावामध्ये वाढ होण्यास सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 45-50 रुपयापर्यंत सोयाबीन बाजारभाव आलेले आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेचा विचार जर केला 45, 46, 47 रुपयापर्यंत आज सोयाबीन बाजारभाव होते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे सोयाबीन कशा पद्धतीने होते हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. सुरुवातीला तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जास्तीत जास्त व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या बेल आयकॉन दाबून तुम्ही सबस्क्राईब करू शकता. त्यानंतर बघूया आजचे महत्त्वाचे बाजारपेठ. आज बीड या ठिकाणी 6520 सर्वाधिक बाजारभाव होता, तर सर्वात कमी बाजारभाव 3985 रुपये होता. अहमदनगर 41 रुपये, अमरावती 39 रुपये, बार्शी 35, बीड 65 रुपयापर्यंत बाजारभाव होता. धामणगाव 40 रुपये, हिंगणघाट 40 रुपये, माजलगाव 41 रुपये, मोर्शी 39 रुपये, सिंधी 49 रुपये, वाशिम 42 रुपये अशा पद्धतीने आजचा सोयाबीन बाजारभाव होता. सर्वात जास्त बाजारभाव आज बीड या ठिकाणी धामणगाव या ठिकाणी 4300 रुपये, त्यानंतर हिंगणघाट 4200 रुपये, त्यानंतर मंगळूर पीर 4125 रुपये होता. महाराष्ट्रामध्ये कारंजा या ठिकाणी आज 3580 रुपये बाजारभाव होता. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा व नवीन नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा. महाराष्ट्रात आजच्या ठिकाणचं जर वातावरण बघितलं तर महाराष्ट्रात बाजारभाव जे आहे हे वाढतीकडे आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये आज पहिली बाजारपेठ आपण जी बघणार आहोत लासलगाव 547 क्विंटल आवक आलेली आहे. 3000 रुपये सर्व कमी दर, 4180 सर्वाधिक दर, तर 4116 सर्वात सरासरी दर आपल्याकडे दिसत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे ती बाजारपेठ आहे लासलगाव विंचूर. 1080 क्विंटल आवक आलेली आहे. 3000 रुपये सर्वात कमी दर, 4273 सर्वात जास्त दर, तर 4200 हा सरासरी दर आपल्याला लासलगावला आज दिसत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जर बघितली तर इथं आवक आलेली आहे 5000 क्विंटल. त्यामध्ये बघूया सर्वात जास्त बाजारभाव 4230 कारंजा या ठिकाणी, सर्वात साधारण दर 4050, तर किमान दर जो आहे 3625 रुपये नोंदवलेला आहे. कारंजाचा विचार जर केला तर सर्वाधिक 4230 रुपये बाजारभाव, सर्वात कमी 3625 बाजारभाव व सर्वसाधारण दर 4050 रुपये आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे मालेगाव. मालेगाव या ठिकाणी सर्वात कमी बाजारभाव जो आहे 3500 रुपये, सर्वात जास्त बाजारभाव 4100 रुपये, तर सर्वसाधारण बाजारभाव जो आहे 3700 रुपये आहे. महाराष्ट्रातील आज बीड या ठिकाणी 6500 रुपये एवढा विक्रमी बाजारभाव आलेला आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या बाजारपेठेचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.